जय शिवराय मित्रांनो, जय शिवराय.
जय शिवराय.
जय शिवराय.
आज आम्ही ट्रेकिंगचा आमचा सोलापूरचा ग्रुप आहे आणि पुणे जिल्ह्यातल्या लोणावळा परिसरातला मोरगिरी किल्ला आज आम्ही ट्रेक करत आहोत. ट्रेक करत आम्हाला आता अगदी टॉपवर आलेलो आहोत. अतिशय थरारक अनुभव आहे, अतिशय आव्हानात्मक असणारा हा ट्रेक आहे. सकाळी साडेसहाला आम्ही ट्रेक सुरू केला, आता साधारणपणे साडेआठ वाजलेले आहेत. अगदी जंगल ट्रेक आहे, दरी खोऱ्या आहेत, वातावरण एकदम जबरदस्त आहे. सकाळचं वातावरण असल्यामुळे हवेमध्ये गारवा आहे, वारा आहे आणि हे डोंगर दऱ्यामध्ये वसलेला असा हा मोरगिरी किल्ला. खरं तर हा किल्ला म्हणजे गिरिदुर्ग आहे, म्हणजे अगदी पर्वतरांगामध्ये वसलेला किल्ला आहे. त्यावेळेसच्या काळामध्ये संरक्षणाच्या दृष्टिकोनातून टेहळणीसाठी याचा उपयोग केला जायचा. लोणावळा परिसरातला अतिशय आव्हानात्मक हा किल्ला ट्रेक करत असताना आम्हाला अतिशय आनंद वाटला. अतिशय आव्हानात्मक असा हा ट्रेक आहे आणि आपण ट्रेक करत असताना जे आपल्याला पाहिजे असतं, जे चॅलेंजिंग असतं, शारीरिक क्षमतेचा कस लावणाऱ्या गोष्टी असतात, हे आपल्याला ट्रेकिंग मधून जे मिळतं आणि ट्रेक केल्यानंतर आपल्या मनाचं आरोग्य, शरीराचं आरोग्य, मेंदूचं आरोग्य हे सुधारतं. कारण आपल्या मनाला, मेंदूला जी आव्हानं स्वीकारण्याची जी क्षमता असते त्या ट्रेकच्या माध्यमातून मिळत असते. आणि आमचा हा ट्रेकर्स ग्रुप अशी आव्हानं स्वीकारत असतो. आज चौदा जानेवारी आहे, मकर संक्रांतीचा सण आहे, तर आम्ही सुट्टीच्या निमित्ताने हा ट्रेक करत आहोत आणि आपल्या मनामध्ये एक विशालता निर्माण होण्यासाठीचे जो ट्रेकिंगचा अनुभव असतो तो या ठिकाणी आम्हाला मिळाला. खूप चॅलेंजिंग आहे, कठीण आहे, कारण मध्ये मध्ये कातळ पायऱ्या आहेत, सीडीचा उपयोग करावा लागतो, दोरखंडाचा उपयोग करावा लागतो आणि त्या माध्यमातून आपण हा ट्रेक केल्यानंतर आपली खरंच आपण आपली क्षमता तपासण्याचा खरा हा ट्रेक आहे. परंतु हा ट्रेक करत असताना आपण खरं दक्षता पण घेतली पाहिजे, ग्रुपनं आलं पाहिजे आणि सावधगिरी बाळगून हा ट्रेक पूर्ण केला पाहिजे. अतिशय छान वाटलं, खूप खूप मस्त वाटलं. जय शिवराय.
जय शिवराय.
जय शिवराय.
जय शिवराय. धन्यवाद.